अजून एक महिलांचा हे असतो की स्वच्छता करणे, की त्यांना असं किती स्वच्छता करू आणि किती नको असं होतं.
हां. <chuckles> हां.
मग ते सगळ्याच घरातल्यांना पण ते हे करतात की हे इथं हात नाही लावायचा, तिथे हे बसायचं नाही, इथे उठायचं नाही, असं करतात.
कामाला लावतात. <chuckles> हां. पण वाटू शकतं का, की समजा काही भूतबाधा झाली का? की का माणूस हा सारखं-सारखं तेच काम करतोय?
हं.
हां, म्हणजे बाकीच्या लोकांना असं समज होऊ शकते समजा.
हां, लोकांना राग येतो ना, की काय ब बघितलं तर बाबा चार लोकं घरात आहेत आणि ही काय रात्रभर भांडी घासते.
हां. हां, हां.
तर त्याच्या त्यांचे फोटो पाठवले होते मला त्यांच्या हाताचे, तर मी ते ओपनसुद्धा केले नाहीत.
<chuckles>
कारण त्या फोटोंमध्ये न न डाउनलोड करतासुद्धा असे छाले दिसत होते हाताला, जखमा झालेल्या होत्या हाताला.
दिसतंय. हां. बापरे!
सततच तुम्ही जर साबण आणि पाणी ह्याच्या संपर्कात असाल तर काय होणार आहे?
तर ते होणारच आहे. हं.
म्हणजे इतकं ते अस्वच्छता, कितीही स्वच्छता केली तरी मनच भरत नाही. काही लेडीज असतात नुसतं हात धुत असतात, जरा काय केलं ना साबण लावणार हात धुणार, साबण लावणार हात, हँडवॉश सारखं लावणार हात धुणार, त्याच्याने पण तुमची स्किन खराब होती, कारण त्याच्यामध्ये सोडा असतो ना.
हं. बरोबर आहे ना.
तर हे काय आहे की हा एक मानसिकच हे आहे, तर त्याच्यावरती आपल्याकडे रेमेडी आहे.